नमस्कार, आषाढ विशेष आज आपण टम्म फुगलेल्या tikhat mithachya purya बनवणार आहोत. बनवायला खूप सोप्या आहेत या पुऱ्या, तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. 5 ते 6 दिवस आरामात टिकतात, अतिशय कमी तेलकट तयार होतात. जर का आपण योग्य पद्धत वापरली तर खायला अतिशय रुचकर खमंग अशा लागतात. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिखट मिठाच्या पुरीसाठी सगळ्यात अगोदर वाटण पाहूया. तर पोहे खायच्या चमच्याने इथं 1 चमचा इतकं मी जिरं घेतलं आहे, 1 चमचा ओवा, 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. लसूण थोडासा जास्त वापरला, याने पुरीला छान अशी चव येते. आता यानंतर पुऱ्यांसाठी पिठाचं प्रमाण पाहूया. तर एक सपाट वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलं आहे. सेम त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे पुरी छान खुसखुशीत अशी तयार होते. सेम त्याच वाटीने इथं मी सपाट वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता या पुऱ्यांमध्ये जर का तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची असेल तर नक्कीच वापरू शकता. आता यामध्ये घालण्यासाठी इथं चवीनुसार 1 चमचा मीठ घेतला आहे, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद व 1 छोटा चमचा इथं मी हिंग वापरला आहे. आता हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. तर इथं मी पोहे खायचे 4 चमचे इतकं तेल छान कडकडीत गरम करून यामध्ये घातलं आहे. आता यानंतर आपण वाटण बारीक करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर मूठभर कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर यामध्ये खूप जास्त घालायची नाही, जर का जास्त घातली तर पुऱ्या तेलकट होऊ शकतात. घातलेलं मोहन थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे व नंतर हे पीठ आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. घातलेलं मोहन पिठाला चहूबाजूने चोळून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण पुरीसाठी जसं पीठ मळतो अगदी तसंच पीठ मळायचं आहे. क्वचित त्यापेक्षा थोडंसं जास्त घट्टसर मळायचं आहे, कारण आपण यामध्ये ज्वारीचं पीठ वापरलं आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटल्यानंतर पीठ पातळ होतं. त्यासाठी आपल्याला हे पीठ अगदी घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला मळलेल्या पिठाच्या लगेच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जर का हे पीठ तुम्ही असंच भिजवत ठेवलं तर याला हलकंसं पाणी सुटल्यासारखं होतं, कारण आपण यामध्ये ज्वारीचं पीठ घातलं आहे, बेसन पीठ घातलं आहे, यामुळे व पुरी लाटताना देखील ती पोळपाटाला चिकटू शकते. त्यामुळे लगेच याचा आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आवडीप्रमाणे याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तयार केलेले गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत व पुरी लाटून घ्यायची आहे. पुरीवरती मी थोडंसं तेल लावणार आहे. जर का तुम्हाला नसेल लावायचं तर नाही लावले तरी देखील चालणार आहे. पुरी लाटत असताना जर का तुम्हाला वाटलं की ही पुरी खूपच पोळपाटाला चिकटत आहे तर तुम्ही दोन्ही साईडने याला तेल लावू शकता.
तर पुरी लाटून झाल्यानंतर वरून हलकंसं तीळ भुरभुरायचं आहे व हलक्या हाताने आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे. तर तयार झाली आपली पहिली छान अशी पुरी. तर पुरी आपल्याला मध्यम जाडीची लाटायची आहे. पुरी लाटत असताना जर का तुम्हाला व्यवस्थित याला आकार देता येत नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीने याला छानपैकी गोलाकार देऊ शकता. आता इकडे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पुऱ्या सोडायच्या आहेत. तेल जर का कमी गरम असेल तर तयार होणारी पुरी तेलकट तयार होईल व ती व्यवस्थित अशी टम्म फुगली जाणार नाही. त्यासाठी तेलाचा ताव व्यवस्थित हवा, म्हणजेच कडकडीत गरम तेल हवं. नंतरच आपल्याला या पुऱ्या यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. मध्यम गॅसवरती या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुरी तळत असताना जर का ती थोडी जरी कच्ची राहिली तर व्यवस्थित अशी कुरकुरीत होत नाही व खूप वेळ ती फुगलेली राहत नाही. व आपण ज्यावेळी या पुऱ्या ठेवतो म्हणजे 2 ते 3 दिवस किंवा 4 ते 5 दिवस, तर या पुऱ्यांना हलकासा वास येऊ लागतो. त्यासाठी या पुऱ्या तळत असताना आपल्याला व्यवस्थित अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडने. तळत असताना खूप जास्त घाई करायची नाही. तर हे पहा, आपल्या पुऱ्या अतिशय टम्म अशा फुगल्या गेल्या आहेत. पुरीसाठी पीठ आपल्याला व्यवस्थित असं घट्ट मळून घ्यायचं आहे. जर का या पुरीचं पीठ तुमच्याकडनं पातळ झालं तर तयार होणारी पुरी अजिबात टम्म फुगली जाणार नाही. या पुऱ्या बनवत असताना आपल्याला पिठांचं योग्य प्रमाण घ्यायचं आहे. पुरी तळत असताना ती आपल्याला बारीक गॅसवरती तळायची नाही आणि पुरीचं पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. म्हणजेच जर का हे पुरीचं पीठ तुम्ही सैलसर मळलं तर पुरी अतिशय तेलकट तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आजच्या दाखवलेल्या खमंग tikhat mithachya purya नक्की बनवून पहा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.